आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांसाठी, शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण विभागाने 10 महत्त्वाचे असे कार्यक्रम निश्चित केलेले आहे, जे आगामी कालखंडासाठी अत्यंत महत्त्वाचे असे आहे. या 10 कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून शालेय शिक्षण विभाग महत्त्वाची पावलंही उचलणार आहेत. ही 10 कार्यक्रम कोणती आहेत, शाळांसाठी ती का महत्त्वाची आहेत, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया माननीय मंत्री महोदयांचा शिक्षणाचा 10 कलमी कृती कार्यक्रम. महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताची सर्वत्र अंमलबजावणी करणे. मराठी अभिजात भाषा सर्व माध्यमांना अनिवार्य, सर्व कर्मचारी, शिक्षक व अधिकारी शिक्षक यांना बंधनकारक. विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण. अशैक्षणिक कामे वगळून शिक्षकांच्या अडीअडचणींचं निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ. सर्व शाळांचा विविध योजनांद्वारे विकास. शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढवणे. विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण क्षेत्रीय कार्याचा यथोचित गौरव करणे. राज्याच्या शैक्षणिक धोरणात विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षणतज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मकता मुद्द्यांचा समावेश करणे. शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीनं राबविणे. विद्यार्थी आरोग्य व पोषण सक्षमपणे राबविणे. मिनी अंगणवाडी, इंग्रजी शाळा, क्लासेस फी नियंत्रण अशा प्रकारचे 10 महत्त्वाचे हे कार्यक्रम आहेत. हे 10 कलमी कृती कार्यक्रम अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं आगामी कालखंडामध्ये शालेय शिक्षण विभाग हे महत्त्वाचे पावलं उचलताना दिसतो आहे. या सर्वांमध्ये राज्यामध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया ही जलद गतीने होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. शिक्षक भरतीचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडल्यानंतर दुसरा टप्पा सुद्धा यशस्वीपणे पार पडावा यासाठी शालेय शिक्षण विभाग महत्त्वाचे पावलं उचलताना दिसतो आहे. राज्यामधल्या अनेक शाळांना शिक्षकांची नितांत आवश्यकता आहे. या दृष्टिकोनातून शिक्षक भरतीची प्रक्रिया जलद गतीनं राबवणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे 10 कलमी कृती कार्यक्रम शाळांसाठी, समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असे आहे. या 10 कलमी कृती कार्यक्रमाचं आपण या निमित्तानं स्वागत करूया.
संपूर्ण व्हिडिओ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.